स्वातंत्र्य मिळवण्यासाठी लोकमान्य टिळक यांनी पुण्यातून एल्गार पुकारला होता. 17व्या दशकात पुण्यातून स्वातंत्र्याचा हुंकार पुकारण्यात आला. थोरले बाजीराव पेशव्यांचा पुतळा माझ्याही गावात आहे. Pune स्वराज्याच्या संस्काराचे उगमस्थान आहे. बाजीरावांची प्रेरणा अनेकांना मिळत राहील. त्यामुळे त्यांचा पुतळा होण्यासाठी एनडीएचीच जागा योग्य आहे, असे प्रतिपादन केंद्रीय गृहमंत्री amitshah यांनी केलंय. पुण्यातील खडकवासला येथील एनडीएमधील थोरले बाजीराव पेशवे यांच्या पुतळ्याचं अनावरण गृहमंत्री amitshah यांच्या हस्ते आज दिनांक 4 रोजी करण्यात आलंय. यावेळी ते बोलत होते. यावेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, केंद्रीय हवाई मंत्री मुरलीधर मोहोळ, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार, खासदार मेधा कुलकर्णी आदी उपस्थित होते. शहा पुढे म्हणाले की बाजीराव यांच्या पुतळ्यापासून अनेकांना प्रेरणा मिळेल. काही युद्धनीती कालबाह्य होत नाहीत. सध्याची युद्धनीती आणि बाजीरावांची युद्धनीती यामध्ये साम्य आहे. बाजीरावांनी 20 वर्षात 41 लढाया लढून त्या सर्व जिंकल्या. पराभव निश्चित मानल्या जाणाऱ्या लढाया बाजीरावांनी जिंकल्या. त्यामुळे त्यांच्यासारखा सेनापती दुसरा नाही. त्यांचे संपूर्ण आयुष्य लढाया लढण्यात गेले. त्यांनी मिळवलेला विजय कल्पनेपलीकडचा होता. मराठा साम्राज्याचे तुकडे झाले तरी पेशव्यांनी स्वराज्य पुढे नेण्याचे महत्त्वाचं काम केले. त्यांनी शेजारच्या संस्थानातही प्रशासन उत्तम राबवले. छत्रपती शिवरायांनी स्वराज्याची कल्पना केली तेव्हा भूगोल वेगळा होता. शिवरायांच्या वारसांनी स्वराज्याची ज्योत विझू दिली नाही. शिवरायानंतर संभाजी महाराज, ताराराणी यांनी परंपरा पुढे नेली. बुंदेलखंड, तंजावर, गुजरातपासून अफगाणिस्तान, अटक, कटकपर्यंत स्वराज्याचा विस्तार केला. निजाम विरोधातील पालखेडचा मराठ्यांचा विजय अविस्मरणीय आहे. मी जेव्हा निराश होतो तेव्हा छत्रपती शिवराय आणि बाजीरावांचा इतिहास आठवतो. बाजीरावांचे वर्णन करायला माझ्याकडे शब्दच नाहीत. बाजीरावांकडे एक शिपाई आणि 3 घोडे होते. एनडीएमधील थोरले बाजीराव पेशवे यांचा पूर्णाकृती भव्य पुतळा उभारण्यासाठी मोलाचं योगदान दिल्याबद्दल अमनोरा पार्क टाउनशिपचे व्यवस्थापकीय संचालक Aniruddha Deshpande यांचा केंद्रीय गृहमंत्री amitshah यांच्या हस्ते विशेष सन्मान करण्यात आलाय.
पुण्याच्या पूर्व भागातील 1938 पासून ग्राहकांना गुणवत्ता व सेवेची हमी असलेले अग्रवाल स्वीट्स म्हणजे नुसती परंपरा नाही, तर चोखंदळ खवय्यांसाठी मेजवानी आहे. स्वर्गीय मुन्नालाल अग्रवाल यांच्या प्रदीर्घ वारसा सांभाळत अग्रवाल कुटुंबियांनी स्वीट्समध्ये ग्राहकांची गरज ओळखून अस्सल तुपातील पदार्थ आणि तत्पर सेवेचा वारसा जपत फूड क्षेत्रात नावलौकिक मिळवला आहे. हडपसर गाडीतळ व आकाशवाणी रविदर्शन येथील अग्रवाल स्वीट्सच्या शाखेला नक्की भेट द्या.